आज दौंड तालुका या ठिकाणी झेंडे परिवार आणि पानसरे परिवार यांच्यावरती जो झालेला अन्याय याच्या संदर्भात आज त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता त्या आंदोलनाचा इशारा पाहता मी पोलीस प्रशासनाला आणि इथे स्थानिक आमदाराला पण लोकप्रतिनिधी आहात लोकांनी आपल्याला निवडून दिलेला आहे तरी पाटसगावचा जो विकास आहे तो पारदर्शक प्रमाणे हवी व्हावा ही अपेक्षा बाळगतो आज पोलीस प्रशासनाने यांच्या आंदोलनाची दखल घेऊन आरोपीवरती कडक कारवाई करण्याचा इशारा दिला त्याच्यावरती आता गुन्हा पण दाखल करायचं ठरवा दिला आहे प्रथम मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो आणि गुन्हेगाराला लवकरात लवकर अटक करून कडक शासन करावं हे काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आवाहन करतो तसेच इथून पुढे कुठल्याही जाती धर्मावरती अन्याय होऊ नये याची अपेक्षा हो बाळवतो आणि माझे दोन शब्द संपवते जय हिंद जय महाराष्ट्र जय काँग्रेस